नमस्ते मित्रांनो, मी धनाजी वडकर आणि तुम्ही पाहतात माझं चॅनल DK Wadkar Marathi. तर जाऊया मग आपण एन्जॉय करायला. मस्त मस्त
बाबू हे बाबू हे.
बाबू
लंच करून आम्ही बाहेर पडायच्या नियोजनमध्ये आहे. आता काय करायचं?
लंच करायचा, गाडीला स्टार्टर मारायचं आणि इथून निघायचं धबधब्यावर जायला.
चला तर मग बघू काय लंचमध्ये आहे ते.
चलो चलो. टुक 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 टुक.
काय कराय निघालायसा?
बिजाय
कुठे भिजायला?
राऊतवाडीला दव्याला
राऊतवाडीच्या धबधब्यावर.
परी बघा आमची.
नाही तर तिच्यापेक्षा आपण समुद्राला बी जाऊ शकतो.
आता समुद्राचा विषय नाहीये.
आहे.
ओ तुम्ही काय पण बोलू नका.
तुम्ही विषय बदलू नका.
कोण विषय बदलतोय तो माणूस? कोण तो माणूस विषय बदलतोय?
सुबह सुहानी हल्की हवा, गाड़ी निकली है बना के दवा। दूर का रास्ता अनजान दिशा, दिल में है उमंगों का नशा। शीशे नीचे बालों में ये उड़ती हुई राहों की धूल, मंजिल की चिंता अब है कहाँ, जब साथ है ये सुहाना माहौल। Going for long drive with, going for long drive with, going for long drive with, going for
द्या मुगाची डाळ दे. दुकानापाशी थांबलोय मी. काय काय घेतलीस परी ते का?
चॉकलेट, डाळ, लॉलीपॉप,
हा हा हा.
केळीची चिप.
अगं बाई, तू दाद्या?
चॉकलेट आणि पास्ता.
अरे बापरे, भारीच. चला बसा, चला let's go, निघूया आता. बघूया इकडं बघ. अगं जोरात उडते की केस. होय,
तुझ्यापेक्षा स्पीड माझी.
कसली जोरात उडतात बघ की केस परी. काय ते जोरात आवाज होतोय.
मोराचा आवाज.
हा भारीच.
आम्ही पोचलोय जाग्यावरती, धबधब्याच्या ठिकाणी पोचलोय. गाडीचं पार्किंग बघून पार्किंग करून गाडी सेफली मग छत्रीने आम्ही इथं पोचलो आहे. आणि आता इथे कपडे चेंज करणार आणि आम्ही जाणार धबधब्यामध्ये. अशा तऱ्हेने आम्ही आता ड्रेस वगैरे चेंज केलेत आणि आता जाणार कुठे?
धबधब्यावर.
धबधब्या.
कसं आहे?
बघा धबधबा बघा.
त्याच्यात खाली जायचं.
अशा तऱ्हेने धबधब्याच्या जवळ पोचणार आहे आम्ही. आणि आम्ही इथं पोचलोय. दादा तू भिजणार आहे?
भिजणार आहे.
परी तू भिजणार आहेस काय?
भिजणार.
दिसणार आहे.
मज्जा मज्जा, गंमत गंमत.
इथपर्यंत पाणी उठते तिथे, इथपर्यंत पाणी उठते
शिंदे बोंड. पाण्याचा दुष्काळ आहे इथे, पाण्याचा दुष्काळ जोर जोरात. हे हे खतरनाक. हे बघू शकता मित्रांनो. परी गेली घाबरून, परी गेली पळून पुढे. परी गारडली, थंडी वाजायला परीला. परी गारडली, परी गारडली. झाले काय? आता बसलोय मी.
बघू शकता परीची परिस्थिती आमच्या गारठून गेले पूर्ण. तिला इंटरेस्ट नाही आहे कदाचित जास्त आणि खूप उत्साहून इकडं आल्या आणि गारठून गेली, घाबरली पण आणि थंडी पण वाजायला लागली खूप. त्याच्यामुळे दाद्याला आमच्या एन्जॉय करायचं आहे. दाद्या थांबायचं आहे, दाद्याला थांबायचं आहे, पण परीला गारठून गेली परी. त्याच्यामुळे आम्ही निघायच्या तयारीत आहे. अवकाश पडाय नाही. थांब रे, थांब, ओलं करू नको, थांब. परी याच्यावर झोपा, ह्याच्यावर झोप, याच्यावर दाद्याकडे त्याच्यावर थांब. परीला झोपायचं, जास्त गारटले रे बाबा. तुझ्यावर झोप अशी पाटीन पाटलाव पाटलाव पाटलाव. परी गारटली आमची. खाली सरक, इथं बस, इथं बस, खाली खाली बस, झोप पाठी मग. काय हो परी गारटली एवढी, त्याच्यामुळे आम्ही तिला जरासा दगड गरम आहे त्याच्यामुळे तिला आता इथं झोपा लावलंय मी, कारण जास्त गारटली. <laughs> कधी जाईल आश्चर्य मला वाटलं की परी अशी कशी म्हटली की जाऊया परत, म्हणजे निघून जाऊया. काय खूप एन्जॉय केला, भरपूर मजा आली. चांदीचं कडं गावले, बघूया आता. परीला गावले वाटतं, परीला गावले चांदीचं कडं. काय आहे ते बघूया काय. चष्म्याच आहे ते, चष्मा. गॉगल तुटलेला बाळा, तू गॉगल तुटलेला आहे. <laughs> दाद्या गॉगल लावून बघायला लागले, ते पडलेला गावलेला सापडलेला गॉगल. खूप मजा केली. आणि आता आम्ही धबधब्यातून बाहेर पडलोय. परी जास्त गारटल्या खूप, परीला थंडी वाजू लागली जास्त, त्याच्यामुळे बघा कशी करते बघा परी. थंडी वाजल्या खूप. दाद्याला काय नाही, साहसचा काही विषय नाही. आणि आम्ही कारपाशी पोचलोय. आता कपडे बदलणार आणि थोडा चहाचा आस्वाद घेणार इथे, आणि मग मार्गस्थ होणार दुसऱ्या स्पॉटसाठी किंवा घरी. तर अशा तऱ्हेने आमची आता तयारी झाल्या. आम्ही कपडे वगैरे चेंज केलेत. परीची कलाकारी बघा आता. परी आता गारटलेली बंद झाली. परी हा गारटलेली झाली का व्यवस्थित? अजून गारटल्या? तिच्यामुळे यायची वेळ आली, नाही तर आणि थोडा वेळ गेला असता ना दाद्या. आणि थोडा वेळ आम्ही मस्त बसलो असतो.
आता पुढच्या वर्षी रावतोडले आणायचं नाही, उद्या परवा दिवशी यायचं,
तिला नाही ना साहसचं मत आहे, पुढच्या वेळी तिला घेऊनच यायचं नाही.
यायचंच नाही.
त्याच्या माणसाचा खावं.
परीला कोकोनटची बिस्किट आणि दाद्याला चहा विथ कोकोनट बिस्किट आणि
आधी दादाला बी कोकण. दोन कोकट, तीन चहा,
दोन कोकोनट, दोन कोकोनट कुणाला?
दादा आणि मला.
आणि मी
तीन तीन कोकट, चहा
विसरली, मला विसरून गेली ना परी, तू मला विसरली. आता एवढा एन्जॉय केला, मीच आणली यांना आणि तेव्हा झालं काय म्हणजे हिला माहित नाही, हिलाच फक्त पोट आहे, आम्हाला पोट नाही.
मला का माहित तुम्ही खाणार आहे का?
म्हणजे आम्ही चालतंय बिन यायचं पण हा ही फक्त मजा यायला येते.
चिक चिक. हाय गो.
कणीस खाणार काय? धबधब्यातनं एन्जॉय करून आम्ही आता गाडीत बसलो येऊन आणि चहा वगैरे प्यालो. आता चाललोय आम्ही आणि दाद्याने हे खायला घेतलं कणीस, हे बघा. आणि परीनं चहा बिस्किट खाल्लीच तिथे आणि परीला पाहिजे होती मॅगी आणि मला पसंत नाही मॅगी खाणं, त्याच्यामुळे मी तिला खाऊ दिली नाही.
लंबी ड्राइव पे चले हम यार, दुनिया को छोड़ के पार. हर मोड़ पे नया हो नजार, जिंदगी का आए मजा. Going for long drive with, going for long drive with, going for long drive with, going for long drive with.
फक्त आम्ही आता ज्या रोडने चाललोय ना तो एकदम चिंचोळा रोड आणि मस्त एकदम जबरदस्त नवीन झालेला रोड आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे.
तोपर्यंत तुझी दर्शन पप्पा तुझं काय?
तर हो, आता वरतून सगळं डोंगरात आलेलं ते पाणी बाळ ह्याच्यातून येते ती. दादा परी खाणार आहे बाळ कणीस ते? नाही, परीला आवडत नाही कणीस.
Sunrise painting the eastern sky. Got my boots and a twinkle in my eye. Pack my bag, said my goodbyes. Adventure waiting in disguise. Got the map spread out on my knee. Wind whispering, come and see.
परीने झोप काढायला चालू केल्या.
Leaving
परी कंटाळली, दमली परी. आणि दाद्या पण, साहस पण तसा आता जवळजवळ बघू शकताय, साहस पण कंटाळा, थकले सगळे. आता आम्ही घरी चाललोय.
Feeling free, traveling with a long drive. Road stretches out on the wild side, speeding on down the yellow lines. Music playing to the good times. Traveling with a long drive, cutting loose with a full moon high. Staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight. Leaving notes for the ones I love. Just a little note to remind them of. You know I'm gonna miss you so much, but I'll be back with the rising sun. Stars twinkling up above, sitting
आम्ही आत्ताच घरी पोचलोय आणि परीला जस्ट आम्ही उठवले आता आणि ती उठल्या, कारण उठून घरातून जायचं आहे, आता घरात जायचं आहे उठून गाडीतून, म्हणून तिला उठवल्या. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर नक्की आवडलेला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सगळ्यात मेन म्हणजे बेल आयकॉनवर टिक मारायला विसरू नका. धन्यवाद. See you, bye bye, take care.
Bye bye.
Bye bye, see you.
good times. Traveling with a long drive, cutting loose with a full moon high, staying up late.